गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळ सकाळी गरम पाणी प्यायले. त्यानंतर मी माझ्यासाठी छान ब्लॅक कॉफी केली. इथे मी फिल्टर कॉफी वापरली म्हणून मी ती गाळून घेतली. नंतर कॉफी एन्जॉय केली व लगेचच मी माझ्या सकाळच्या कामांना लागले. आज उठायला जरा लेट झाला, त्यामुळे माझ्या योगा क्लासला सुट्टी झाली. तेच काहीसं गिल्ट भरून काढण्यासाठी मी इथे माझं किचन आवरायला घेतलं. सतत दोन तीन दिवसापासून बाहेर फिरण्यात येत होतं, त्यामुळे किचनकडे माझं बरंच दुर्लक्ष झालं. सर्व वस्तू अस्ताव्यस्त झाल्या होत्या. मला जागेवर काहीच सापडत नव्हते, म्हणून त्या नीट ठेवून घेतल्या, जेणेकरून मला स्वयंपाक करताना त्या इझिली सापडतील. छानसा काउंटर टॉप क्लीन केला. सर्व आवरल्यानंतर माझं किचन काहीसं असं सुंदर दिसत होतं. त्यानंतर मी अनिशची इथे खूप मस्ती केली, तोही एन्जॉय करत होता. त्यानंतर त्याचे छानसे लाड केले, पण त्याला इथे खूप झोप लागत होती म्हणून मी त्याला झोपायला घेऊन गेली. अनिशला झोपवून लगेचच मी इथे स्वयंपाकासाठी आले. छानशी गिलक्याची भाजी केली, पोळ्या केल्या. पोळ्या किती छान टम्म फुगत होत्या. असा काहीसा मेनू होता आजचा. ताट केले, पप्पांना जेवायला दिले. आज मम्मी आमच्यासाठी छानसं पान करत होते. त्या पान खूप सुंदर करतात. मी याच्यावर मोठा व्हिडिओ नक्कीच ल लवकर आणेल. आजसाठी एवढेच. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.